कदीम जालना ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करून रमजान ईद सण उत्साहात साजरा. खासदार, आमदार आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन देण्यात आल्या ईद सणाच्या शुभेच्छा. जालन्यात आज पवित्र रमजान सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रमजान ईद निमित्त शहरातील कदीम जालना ईदगाह मैदानावर मुस्लिम समाज बांधवांनी सामूहिक नमाज पठण करून नमाज अदा केली. यावेळी परिसरातील मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने नमाजसाठी उपस्थिती दर्शवली. नमाज पठण झाल्यानंतर देशामध्ये शांतता, कायदा व सुव्यवस्था, भाईचारा अबाधित राहण्यासाठी दुवा करण्यात आली. यावेळी जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार अर्जुन खोतकर, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि परिसरातील हिंदू बांधव तसेच राजकीय क्षेत्रातील मंडळी व जिल्हा प्रशासनाच्या वतीने मुस्लिम समाज बांधवांना गुलाब पुष्प देऊन पवित्र रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. कायदा व शांततेच्या अनुषंगाने ईदगाह परिसरात पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त करण्यात आला होता. यावेळी मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सर्वप्रथम आपल्या जालन्यातील सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या रमजान ईदमध्ये गेले महिनाभर ही मंडळी इबादत करतात, रोजा ठेवतात आणि अल्लाकडे दुवा मागतात की आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या जालन्यामध्ये अमन आणि शांती राहू दे आणि सगळ्यांना आरोग्य आणि बरकत मिळू दे. ही जी प्रार्थना ईदीच्या दिवशी ते अल्लाला स्मरून करतात, ते सामुदायिकरित्या आणि ते सुद्धा एवढं मोठं पठण. मी त्यांची नमाज पडताना पाहत होतो, त्यांची एकाग्रता, त्यांनी केलेले संदेश त्याच्यातून खूप काही शिकून देतात आपल्यासारख्याला की एक आमचा मुस्लिम समाजाचा बांधव हा आज आपल्या देशाची अमन शांती त्याच्यासाठी दुवा करतो आणि सामुदायिक दुवा करतो. ही फार मोठी गोष्ट आपल्या देशामध्ये, लोकशाहीमध्ये आहे. मी सर्व समाज समाज बांधवांच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना जालना लोकसभा मतदारसंघाच्या वतीने या रमजान ईदीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
الرحمن يوم الدين. إياك نعبد وإياك نستعين. والضحى سوف يعطيك ربك فترضى. ألم يجدك ووجدك ضالا. فهدى.